नमस्कार मंडळी. मंडळी कसे वाटतात हे प्रवेशद्वार? मंडळी, हे कुठल्या किल्ल्याचे नाही तर हे एका मंदिराचे प्रवेशद्वार आहेत. मी Kiran Mengale पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती. मित्रांनो, मी आज आहे Kolhapur जिल्ह्यामध्ये असणाऱ्या गडहिंग्लज या तालुक्यामध्ये आणि या गावात आलोय. त्या गावाचं नाव आहे Hanimnal. इथे एक स्वयंभू मारुतीचं मंदिर आहे. तर चला आपण एकत्र हे मंदिर पाहूया.
मंडळी, Kolhapur पासून पंचावन्न किलोमीटर अंतरावरती हे सुंदर असं Hanimnal गाव आहे. मंडळी, आपल्याला माहीतच आहे, Kolhapur जिल्हा एक ऐतिहासिक जिल्हा आहे. याला खूप मोठा ऐतिहासिक वारसा देखील आहे. परंतु इथला निसर्ग देखील काही कमी नाही. निसर्गतेने संपन्न असा हा Kolhapur जिल्हा आहे. तर मंडळी, हा आहे मंदिराचा नगारखाना. तुम्हाला हा नगारखाना पाहिल्यावर असं वाटेल की यार कुठल्या तरी किल्ल्यावरती आलोय, पण नाही, हा मंदिराचाच नगारखाना आहे. मंडळी, या नगारखान्याच्या आतमध्ये आपल्याला पहारेकऱ्यांसाठी केलेल्या देवड्या देखील दिसत आहेत. या नगारखान्याचे बांधकाम साधारणतः तीनशे वर्षापूर्वी केले गेले असावे. मंदिराच्या प्रांगणामध्ये सुंदर अशी दीपमाळ आहे. तिच्या बाजूनेच आपल्याला वरती जिन्यावर जायला पायऱ्यांचा रस्ता आहे. वरती आल्यानंतर गावाचे सुंदर दृश्य तर दिसतेच, परंतु हे मंदिर पाहून एक तृप्तताच लाभते. या मुख्य स्वयंभू मारुतीच्या मंदिराच्या परिसरात दत्ताचे मंदिर आहे, महादेवाचे देखील एक मंदिर आहे. गावातील लोकांच्या मान्यतेनुसार हा Swayambhu maruti नवसाला पावणारा आहे.
इथे एक मोठा ढोल आपल्याला पाहायला मिळतो. कदाचित हा नगारखान्यावरीलच असावा. महाशिवरात्रीच्या नंतर इथे खूप मोठी यात्रा भरली जाते. नारळ उधळण्याची परंपरा इथे आहे. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला डाव्या हाताला एक छोटी विहीर देखील आहे.
तर मंडळी, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? छोटासा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत येऊ द्या. आणि तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इतिहास वाचत राहा, इतिहास समजून घ्या, प्रगती करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
मला काय सांगायची आज बाला करती खरी आई बोलणारे नाव सांगणारी.